महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
एलॉन मस्क हे एक असं नाव आहे जे अंतराळ, इलेक्ट्रिक कार आणि भविष्यवादी तंत्रज्ञानाशी जोडलं जातं. पण त्यांच्या खाजगी आयुष्याची कहाणी त्यांच्या यशा इतकी जटिल आणि चर्चेची आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मस्क आणि त्यांचं व्यक्तिगत जीवन आणि त्यांचं वादग्रस्त असलेलं मिशन बेबी. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय maharashtradinman. एलॉन मस्क यांचा जन्म एकोणीसशे एकाहत्तर मध्ये दक्षिण आफ्रिकेत झाला. त्यांचं खाजगी जीवन नेहमी चर्चेत राहिले. त्यांनी तीन लग्न केली. पहिली पत्नी जस्टिन विल्सन यांच्याकडून त्यांना सहा मुलं झाली. दुसरी पत्नी टलुला रायली यांच्याकडून त्यांना मुलबाळ झालं नाही. गायिका ग्राइम्स यांच्याकडून तीन मुलं, याशिवाय न्यूरालिंकच्या शिवान झिलिस यांच्याकडून चार मुलं, अशी एकूण चौदा मुलं त्यांना झाली. मस्क यांचं म्हणणं आहे की ते त्यांच्या मुलांना स्वतंत्र विचार आणि विज्ञान शिकवतात. एलॉन यांचे वडील एरॉल मस्क यांच्याशी मात्र त्यांचे संबंध तणावपूर्ण राहिलेले आहेत. त्यांच्या व्यक्तिगत जीवनासंदर्भात थोडं तपशिलानं जाणून घेऊया. म्हणजे पहिली पत्नी जस्टिन विल्सन. मस्क यांनी दोन हजार मध्ये कॅनेडियन लेखिका जस्टिन विल्सन यांच्याशी लग्न केलं. त्यांना सहा मुलं झाली. त्यापैकी एका मुलाचा म्हणजे नेव्हाडा अलेक्झांडर जन्मानंतर दहा आठवड्यांनी आकस्मिक मृत्यू झाला.
Passed away at just ten weeks old as a result of sudden infant death syndrome in two thousand two.
उरलेली पाच मुलं म्हणजे त्यात एक जुळा आहे आणि एक तिळा आहे. जुमल्या म्हणजे ग्रिफिन आणि झेवियर आणि ट्रिपलेट्स, त्यांची नाव आहेत काय, डॅमियन आणि सॅक्सन. यांचा जन्म दोन हजार चार आणि दोन हजार सहा मध्ये झाला. दोन हजार आठ मध्ये मस्क आणि जस्टिन यांचा घटस्फोट झाला, पण ते आपल्या मुलांचं सहपालकत्व म्हणजे को पेरेंटिंग करतात. दुसऱ्या पत्नीचं त्यांचं नाव आहे टलुला रायली. मस्क यांनी दोन हजार दहा मध्ये ब्रिटिश अभिनेत्री टलुला रायली यांच्याशी लग्न केलं. त्यांचं नातं अस्थिर होतं. दोन हजार बारा मध्ये त्यांचा घटस्फोट झाला, पण दोन हजार तेरा मध्ये ते पुन्हा एकत्र आले आणि दोन हजार सोळा मध्ये पुन्हा दुसऱ्यांदा त्यांचा घटस्फोट झाला. यांना मुलबाळ झालं नाही.
त्यांची पुढची पत्नी आहे गायिका ग्रॅम्स म्हणजे क्लेअर बाउचर. दोन हजार अठरा मध्ये मस्क यांनी कॅनेडियन गायिका असलेल्या ग्राइम्स यांच्याशी डेटिंग सुरू केलं. त्यांना तीन मुलं झाली. एक्स हे त्याचं एक्स एटेल हे त्याचं पहिलं मूल, त्याचा जन्म दोन हजार वीस मध्ये झाला. म्हणजे आपण ट्विटरचं जे नामकरण झालेलं आहे एक्स, ते यांच्या या मुलाच्या नावावर, हे लक्षात घ्यायला लागलं. एक्झा डार्क हिड्रेल याचा जन्म दोन हजार एकवीस मध्ये सरोगसीद्वारे झाला आणि टेक्नोमेकॅनिक्स याचा जन्म दोन हजार बावीस मध्ये झाला. दोन हजार एकवीस मध्ये मस्क आणि ग्राइम्स यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला, पण त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि मुलांचं सहपालकत्व सुद्धा ते करतात. न्यूरालिंकच्या संचालका शिवान झिलिस यांच्याकडून मस्क यांना चार मुलं झालेली आहेत. मस्क यांचे संबंध प्रामुख्याने व्यावसायिक आणि मैत्रीपूर्ण आहेत आणि त्यांनी मुलांचं संगोपन सहमतीनं केलं आहे. मस्क यांचं नाव इतरही अनेक महिलांसोबत जोडलं गेलं आहे, ज्यात Ashley Saint Clair या लेखिका आणि प्रभावशाली व्यक्ती आहेत. सेंट क्लेअर यांनी मस्क यांच्यासोबत आर्थिक आणि गोपनीय करारांच्या संदर्भात काही स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांचं मिशन बेबी हे जे आहे त्याचा उद्देश आणि त्याची योजना काय आहे या संदर्भात आपण जाणून घेऊया. मस्क यांचं खाजगी जीवन फक्त मुलांपुरतंच मर्यादित नाही. त्यांचा मिशन बेबी हा त्यांच्या सर्वात वादग्रस्त प्रकल्पापैकी किंवा दृष्टिकोनांच्या पैकी एक आहे. मस्क यांचा विश्वास आहे की कमी जन्मदरामुळे मानवी संस्कृती धोक्यात आली आहे. त्यांचं म्हणणं आहे, जर मुलं नसतील तर भविष्य नसेल. यासाठी त्यांनी अधिक मुलं जन्माला घालण्याचा पुरस्कार केला आहे. मस्क यांचा दावा असा आहे की मानवजात मंगळावर वसाहत स्थापन करणार आहे आणि यासाठी मोठ्या प्रमाणावर मानवी साधन संपत्तीची गरज आहे. त्यामुळे अधिक मुलं असणं हे त्यांच्या अंतराळ मोहिमेचाच भाग आहे. पण मिशन बेबी सुद्धा त्यांचं हे वादग्रस्त ठरलेलं आहे. मस्क यांनी अनेक महिलांना आपल्या मुलांना जन्म देण्यासाठी आर्थिक प्रलोभनं दिल्याचा आरोप त्यांच्यावर झालेला आहे. Ashley Saint Clair यांनी आरोप केला आहे की एलॉन मस्क यांनी त्यांना पंधरा दशलक्ष डॉलर्स ऑफर केले, पण गोपनीयता करार स्वीकारणं बंधनकारक होतं. जपानी महिला टिफनी फॉंग यांनी असा दावा केला आहे. मस्क यांनी जपानला शुक्राणू दान केल्याचंही सांगितलंय. त्यामुळं त्यांच्यावर टीकेची झोड सुद्धा उठलेली आहे. टीकाकार म्हणतात की हा दृष्टिकोन नैतिकदृष्ट्या संशयास्पद आहे, त्यामुळं लैंगिक समानते संदर्भातले प्रश्न उपस्थित होतात.
मस्क यांच्यावर महिलांच्यावर दबाव टाकण्याचा आणि त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधनं घातल्याचा गदा आणल्याचा आरोप आहे. उदाहरणार्थ, सेंट क्लेअर यांनी पितृत्व चाचणीची मागणी केली तेव्हा मस्क यांच्या सहकार्याने त्यांना कायदेशीर मार्ग टाळण्याचा सल्ला दिला होता. मस्क यांना सध्या एकूण चौदा मुलं आहेत.
There's a good chance of being unhappy at any given point.
ती चार वेगवेगळ्या महिलांच्या पासून झाले आहेत: जस्टिन विल्सन, ग्राइम्स, शिवान झिलिस आणि ॲशले सेंट क्लेअर. मस्क यांचे सहाय्यक जेरेड बर्चल त्यांच्या कौटुंबिक व्यवहारांचं व्यवस्थापन करतात आणि मुलांच्या संगोपनात महत्त्वाची भूमिका सुद्धा बजावतात. मस्क यांनी त्यांच्या मुलांना वैज्ञानिक आणि तांत्रिक शिक्षण देण्यावर भर दिला आहे. त्यांच्या मुलांचे नावही एक्सटेल, म्हणजे मी मगाशी उल्लेख केला ट्विटरचे जे नामकरण झाले एक्स, त्यांच्या त्या भविष्यवादी दृष्टिकोनाचंच प्रतीक आहे. एकूणच एलॉन मस्क यांचं खाजगी जीवन आणि मिशन बेबी यांनी त्यांना सध्या चर्चेत ठेवलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या सं-, सोबतचे त्यांचे संबंध हे सुद्धा सध्या जागतिक पातळीवर चर्चेत आहेत.
Over, Elon, yes, take over. Yes! It was captured. Ah, and X is with him. X. Come on, Elon, say a couple of words.
एकीकडे एलॉन मस्क मानवजातीचं भविष्य वाचवण्याचा दावा करतात, तर दुसरीकडे त्यांच्यावर गंभीर आरोप सुद्धा होतात. तुम्हाला काय वाटतं, मस्क यांचा हा दृष्टिकोन भविष्यासाठी आवश्यक आहे की तो फक्त त्यांच्या व्यक्तिगत इच्छांचा परिणाम आहे? तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.